शेतामध्ये कोळपणीचं काम सुरू असताना अचानक विद्युत तार तुटून अंगावर पडली. याच्यामध्ये शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. तसेच अवताला झोपलेली बैल सुद्धा दगावल्याची दुर्दैवी घटना अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील बेसखेडा येथील शेत शिवारामध्ये घडली. यात श्रीराम बळीराम घोरसे वय 52 असं मृत झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. दरम्यान श्रीराम घोरसे हे शेतात सकाळीच काम करण्यासाठी निघून गेले होते. मात्र पिकांमध्ये डवरणी करत असताना विजेची तार अचानक तुटून अंगावर पडली. याच्यामध्ये शेतकरी घोरसे यांच्या अंगावर पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच त्यांच्यासोबत असलेल्या अवताला झोपलेल्या दोन्ही बैलांचाही विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला. शेत शिवारांमध्ये शेतमशागत काम सध्या सुरू आहे. प्रामुख्याने पावसाची उघडझाक झाल्यामुळे शेतकरी पिकांची कोळपणी करत आहेत. अशातच शेतात पिकांची आंतरमशागत डवारणी सुरू असताना विजेचा धक्का लागून एका शेतकऱ्यासोबत आणि त्याच्या बैलांसोबत दुर्दैवी घडलं. बैलांच्या अंगावरही वीज पडल्यामुळे त्यांचा पण अपघाती मृत्यू झाला. घटनेमुळे शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच कुटुंबांनी एकच आक्रोश केला आणि पाहणाऱ्यांचे पण डोळेच पाणावले.